आता प्रत्येकाला मोबाईल मात्र पाहिजेच असतो. जर मोबाईल नाही दिला तर काय होऊ शकतं? एक धक्कादायक प्रकार मात्र पिंपरी चिंचवडमधून काळेवाडी परिसरात घडला आहे. ते म्हणजे आपल्या पतीने मोबाईल दिला नाही तर त्या विवाहितेने आपलं आयुष्य संपवल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. ही घटना पिंपरी चिंचवडमधील काळेवाडी परिसरातील आहे. शिवानी या गेल्या काही दिवसापासून आपल्या पती गोपाल शर्मा यांच्याकडे मोबाईलचा हट्ट करत होती. गोपाळ करत असलेली नोकरी आणि तिथून मिळणाऱ्या पगारीतून ती तातडीनं मोबाईल खरेदी करू शकत नव्हता. म्हणूनच पगार झाल्यावर मोबाईल घेण्याचा प्रयत्न करू असं गोपाल शर्माने आपली पत्नी शिवानी हिला सांगत असायचा. मात्र शिवानी घरी एकटीच असायची आणि टाइमपाससाठी त्यांनी मोबाईल हवा होता. अखेर तो हट्ट पूर्ण न झाल्याने बुधवारी त्यांनी घरातच आपलं आयुष्य संपवलं. पती जेव्हा नोकरीवरून घरी परत आला तेव्हा आपल्या पत्नीनं हे कृत्य केल्याचं माहिती त्याला कळाली. वाकड पोलिसांनी याबाबत चौकशी केल्यानंतर मोबाईलचा हट्टापायी पत्नीने आपलं आयुष्य संपवल्याची माहिती समोर आली आहे.